चिपळूण तालुक्यामध्ये पाचाड चिलेवाडी इथे आम्ही आलेलो आहोत आणि पाचाड चिलेवाडीमध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम राबवलेला आहे आणि म्हणून त्यांचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांना धन्यवाद देण्यासाठी आलेलं. ते उपक्रम एवढा चांगला आहे. हे मुंबईचे अध्यक्ष आहेत चिले या मंडळाचे, हे सरपंच आहेत घोले आणि माझ्याबरोबर आहेत जयंत शेठ खताते, विकास गमरे. आम्ही सगळे चिपळूणचे लोक आलोय. या पाचाड चिलेवाडीतल्या लोकांनी पाणी अडवा पाणी जिरवा जी शासनाची योजना आहे ती आत्तापासूनच राबवायला सुरुवात केलेली आहे आणि या ठिकाणी पाच सात बंधारे बांधून त्यांनी आत्तापासूनच पाणी अडवायला सुरू केले. विना मोबदला, कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं त्याच्यामध्ये असं आहे, जी पडीक जागा आहे त्या पडीक जागेमध्ये त्यांनी खड्डे काढलेले आहेत आणि त्या ठिकाणी ते रोपं लावणार आहेत. पिंपलाचं रोप लावणार आहे. पिंपलाचं एक रोप रोज पंचवीस लाख रुपयाचं ऑक्सिजन देतं, हे त्यांना सगळं माहिती असल्यामुळं, झाडाची कदर असल्यामुळं फळझाडे आणि ऑक्सिजन देणारी झाडे ती लावणार आहेत आणि बंधाऱ्यामध्ये ते पाणी साठवले त्यांनी, ते पाणी त्या रोपांसाठी वापरणार आहेत. आणि दुसरं आणखीन एक उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. आतमध्ये गावामध्ये जो रस्ता गेलेला आहे त्याच्यामध्ये जी झाडी आलेली आहे रस्त्यावर, त्याच्यावर अपघात होऊ नये म्हणून प्रत्येकाने मशीन स्वतःच्या पैशाची विकत आणून ती झाडी कट केलेली आहे. म्हणजे किती सुंदर आणि चांगलं काम, शासनाची एकही रुपयाची अपेक्षा न करता, पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये अर्ज न करता हे त्यांनी उपक्रम अतिशय तर पर्यावरणाला पुरस्कृत पाणी अडवा पाणी जिरवा हे सगळं त्यांनी उपक्रम केलेला आहे. आणि हे पाणी अडव त्यांनी अडवल्यामुळं गावातल्या बोरिंगला आणि विहिरीलाही त्याचा फायदा होतो आणि पाणी मिळतं. हे सगळं त्यांनी पर्यावरण पुरस्कृत हे सगळे कार्यक्रम ते गावातल्या लहान मुलापासून, मुंबईच्या चाकरमान्यापासून, वयोवृद्धपासून, तरुणांपासून, महिलापासून अखंड वाडी एकत्र येऊन हे जे काम करतायत त्याबद्दल आम्हाला आनंद झालेला आहे. आणि जिल्ह्यातल्या लोकांनी, कोकणातल्या लोकांनी यांचा आदर्श घेऊन अशाच पद्धतीचा उपक्रम राबवावा अशी आमची विनंती आहे. ते पहिले घा उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जयंत खताते, या गावचे सरपंच, परबंदेचे सरपंच आणि मुंबई मंडळाचे अध्यक्ष, आम्ही या ठिकाणी आल्यानंतर भारावून गेलो.
आता उरलेलं नाही.
ते अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम पाचाड चिलेवाडीतील स्थानिक ग्रामस्थ आणि विशेष म्हणजे मुंबईचे ग्रामस्थ. मुंबईमध्ये व्याप किती आहे तुम्हाला माहिती आहे, त्याच्यातनं त्या यापासनं सुटी काढून या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी त्यांनी बंधारे बांधले, रस्त्याची झाडी साफ केली, झाडं लावण्यासाठी खड्डे काढले. एवढा उपक्रम मी तर अनेक ठिकाणी फिरतो जिल्ह्यामध्ये, एवढा महत्त्वाचा आणि चांगला उपक्रम मला इथल्याशिवाय असे इतर ठिकाणी कुठं बघायला मिळाला नाही आणि म्हणून आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो. आता ही लहान लहान मुलं समोर बसलेली आहेत, बघा आपल्याला झाडं लावली पाहिजेत. आपण जर झाडं लावली नाही तर पाऊस लागणार नाही, पाऊस लागणार नाही आणि झाडं लावली नाही तर ऑक्सिजन भेटणार नाही. मग काय करावं लागेल माहिती आहे काय? मोठे मोठे सिलेंडर असतात बघा गॅरेजमध्ये, माहिती आहेत ना? हां, त्याला दोन टोटे असतात. ते सिलेंडर एक घरात आणून ठेवायला लागेल आणि त्या दोन टोट्यात एक टोटी बापसाच्या नाकात आणि एक टोटी आयशीच्या नाकात तुम्हाला तडफडून मारायला लागेल. आणि म्हणून तुम्ही झाडं लावायचे भविष्यात तुम्हाला जगण्यासाठी. आणि दुसरं, आता आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला तांब्याभर पाणी दिलं प्यायला, ते पाणी फुकट आहे म्हणून दिलं. जर पाऊस लागणार नाही तर पाणी प्यायला भेटणार नाही, मग आपल्याला चहाच्या कपातनं पाणी पिण्याची वेळ येईल. आणि चहाच्या कपातनं पाणी पिण्याची वेळ आली की मग महिना महिना सहा सहा महिने लोक आंघोळी करणार नाही, मग आम्ही एकमेकाच्या बाजूला बसणार नाही, एवढी घाण वास येईल. जे जीनची पॅन्ट घालतात त्यांचाच प्रश्न सुटल की ज्या सहा महिने धुतली काय नाही धुतली काय, त्याचा काय फरक पडत नाही. आणि म्हणून झाडं ही लावली पाहिजे. तर दुसरं, मी आता मुंबईच्या चाकरमानी हे आता मला बऱ्याचशा लोकांची नावं मला माहीत नाही, पण भेटलेलो. एक गावामध्ये एक कार्यक्रम होता, त्या गावातल्या लोकांनी ठरवलं नाही ते उद्याच्या कार्यक्रमाला अण्णाला अध्यक्ष करायचे. इथं अण्णा नाही ना कोण, तर तुम्हाला नाही बोलत मी. तर मी काय सांगतोय, इथं महिला भगिनी आहे, हा जो सगळा दोष आहे हा सिरियलचा दोष आहे. आपण जर टी व्हीवर सिरियल बघतो ना, त्या सिरियलमध्ये सासू सुनाजवळ बोलत नाही, सून सासूजवळ बोलत नाही, मुलगी भावाजवळ बोलत नाही, ही सगळी भांडणं चालू झालेली आहेत सिरियलमध्ये. आता पाचाड चिलेवाडीतली सिरियलमध्ये कोण काम केलेली आहे काय? मग कशाला आपण दुसऱ्याचं बघतो? मग त्यांनी ठरवली एक व्यक्तीला गावाचा अध्यक्ष करायचा उद्या, आणि त्याच्या मित्र, हे असे मित्र आहेत ना आमचे खताते वगैरे, त्यांनी सांगितले हे जे उद्या गावातल्या कार्यक्रमात अध्यक्ष होणार आहेत, मग यांना जाऊन आपण पॅन्ट आणूया बाजारातनं. मग पॅन्ट आणली, ती पॅन्ट आणली ना तर उद्या कार्यक्रम, ती हात फुटभर झाली मोठी. ती पॅन्ट फुटभर झाल्यानंतर उद्या कार्यक्रमात जायचं म्हणून बायकोने कापली टीचभर.
ती सुनाला माहिती नाही, सुनाने कापली कीचभर, ती मुलगीला माहित नाही. मुलगी म्हणाली वडील आता उद्या कार्यक्रमात जाणार आहे, कपडे बघूया, तिने कापली कीचभर. ही घरात एकी नसल्यामुळं एक टाइमचा सत्यानाश झाला आणि असा बारमोडा झाला, भांडणं असल्यामुळं. आणि तुम्ही एका वाडीतले लोक एवढे एकत्र, अहो हे चित्र कुठं बघायला भेटत नाही, ते पाचरच्या चिलेवाडीमध्ये बघायला भेटलं. हे मुंबईचे चाकरमानी, नगरसेवक, आणि म्हणून आम्हाला आनंद झाला. आता अशा महिला इथे बसल्या आहेत, मी बऱ्याच ठिकाणी जातो कार्यक्रमाला. तर गुरुपौर्णिमाला मला एका ठिकाणी बोलले, तिथं पाचशे महिला होत्या. तिथे काय करतो आपण, वडाची फान तोडतो आणि ती वडाची फान पूजा करतो आणि आपण प्रार्थना करतो की हाच नवरा आम्हाला जन्मोजन्मी मिळतो. मी तिथे जाऊन सांगितलं, बघा तुम्ही फान तोडताय ती तोडा, ती फान तुम्ही लावा त्रास कापून आणि ती जगली पाहिजे. ती जर जगली तर नवरा जगतो. झाड झाडाचा पण जीव आहे ना, मग तुम्हाला हाच नवरा जन्मजन्मी मिळले, मग ती फान जगली तर आम्ही पण काय रिकामे नाही. त्यामुळं या झाडाला फार महत्व आहे. एक तुम्ही असले तरी मी थोडा हुशार आहे. आणि तिथं त्यांनी एक रूम बांधलं होतं असं, आम्हाला आमचं गाव हागणदारी मुक्त आहे, इथंच शौचालय आहे आणि इथंच स्वयंपाकघर आहे. म्हणलं कसं काय, त्या ग्रामसेवकला बोलवली, त्यांनी नेला होता त्यांनी, अरे हे शौचालय भांडं बसवलं संडासचं, ह्याच्यात कोण बसलं काय रे सांग खरं बोल. म्हणून नाही कोण बसले, आम्ही ती शोभाजी केली. अरे की दिल्लीतलं बक्षीस मिळवलं त्यांनी, मग ते खोटं बक्षीस मिळवतात तर आम्ही ते खरंच केलंय. याची दाद शासनाने घेतली पाहिजे. म्हणून याच्यात आपण पाठपुरावा करू. मी काही एकटा जबाबदारी घेणार नाही, तुम्ही हात बाजूला म्हणून मी बोलतोय. आणि हे आपण आमदाराला पण सांगू आणि गट विकास अधिकाऱ्यांना पण सांगू. अशा पद्धतीचे कार्यक्रम गावोगाव राबवले पाहिजेत. आणि जगामध्ये जर कुठलं युद्ध झालं तर ते पाण्यासाठीच होईल. हे आता वर बांब टाकतात, खाली बांब टाकतात, ते सोडा, त्या बाबतीत काही मला बोलायचं नाही. पाणी परदेशामध्ये सौदी अरेबियाला आणि कुवैतमध्ये एक बाटली दोन हजार रुपये आहे पाण्याची, कारण खारं पाणी ते फिल्टर करतात. तिथं पेट्रोल स्वस्त आहे, आपल्याकडे पेट्रोल महाग आहे. माझा मुलगा एक कुवैतला आहे, त्याला मी सोडायला गेलो होतो आणि मला एक कोकणातला माणूस भेटला, त्याच्या गळ्यामध्ये एक बॅग होती मोठी, हातात एक बॅग, आणि तो खाली वाकला होता. मी त्याला सर विचारलं तुम्ही कुठले, ते म्हणाले कोकणातले. हे काय नेताय तुम्ही? ते म्हणाले या बॅगेत माती आहे. कोकणातली माती तो परदेशात नेत होता विमानात, वजन न्यायचं आहे पंधरा किलो, ती पंधरा किलो माती तो कपडे न नेता तो नेत होता. आणि तो तिकडं नेऊन काय करणार होता, ते कुंडीमध्ये माती ठेवून त्याच्यामध्ये फुलं लावायची गुलाबाची वगैरे, आणि ती फुलं तिकडं माती, त्या माती जर आपली परदेशात जाते, त्या मातीची जर आपल्याला जाणीव नसेल तर आपल्या जगण्यात काही अर्थ नाही. आता एका ठिकाणी मी गेलो होतो कार्यक्रमाला, तिथं आम्हाला मला प्लास्टिकचं फुल दिलं. त्या प्लास्टिकच्या फुलाचा वास घ्यायला गेलो तो त्याच्यात होता ढेकून तो माझ्या गेला नाकात. आणि म्हणून ही प्लास्टिक सुद्धा वापर. आता परवा चिपळूणच्या प्रांताने प्लास्टिक बिलास्टिक सगळं त्या अधिकाऱ्यांनी उचललं, फोटो बिटू काढले. आम्ही प्लास्टिक टाकायचं आणि त्यांनी उचलायचं, कशासाठी? आपल्याला ते लागत आहे. त्यामुळे आपलं प्लास्टिक आपली बदली झाली की जाती.
त्यांच्या बाबतीत त्यांना शाबासकी दिली पाहिजे, त्यांनी चांगलं काम केलंय, त्या बाबतीत दुमत नाही. पण आपण जे प्लास्टिकपासून सावध राहिलं पाहिजे, झाडं लावली पाहिजे, हे सगळे जे आहे ना, आता किडण्या बाद होण्याचं आणि ब्लड प्रेशर वाढण्याचं जे प्रमाण झालेलं आहे, आणि हे जे चिकन खातोय या चिकनवर जर मात करायची असेल तर दाराजवळची भेंडी, दाराजवळचा टमाटो, दाराजवळचा तो काय ते म्हणतो पडवळ, हेच त्याच्यावर मात करू शकतो. आणि त्याच्यामुळे चिकन खा, तुम्ही खाऊ नका असं म्हणत नाही, त्याच्या रस्स्याला महत्त्व आहे ना. आता काय चिकन आहे की मटन आहे, हां ते खा तुम्ही, हां, पण त्याच्याबरोबर दाराजवळची भाजी खाल्ली जर बिनखताची तर किडण्या बाद होणार नाही. आणि एकदा जर किडनी बाद झाली, एकदा एका घरातला माणूस जर आजारी झाला तर ते संपूर्ण घर आजारी होतं. आणि या पाठीशी लावून घ्यायचे नसतील तर झाडं लावा, एवढीच मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
चला, आता कार्यक्रमाला आपला उशीर झालेला आहे, आलेल्या मान्यवरांना जाण्याचा पण घाई आहे, परंतु आज हे आपल्या चिलेवाडीमध्ये आपल्या तिथं कोकण अन्य निवारण समितीचे अध्यक्ष शौकतभाई मुकादम, तसेच आपल्या राष्ट्रवादी प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष माननीय आपले जयंतराव खताते, ज्यांनी आपल्या चिलेवाडीसाठी योग्य योगदान असतो, कधी ते आपण त्यांना हाक मारले, कुठल्या गोष्टी तरी त्यांची अपेक्षा केली, गेल्या वर्षी ते आले त्या टायमाला त्यांनी आपल्या पंचवीस खुर्च्या दिल्या. त्यांनी त्यांनी आम्हाला म्हणजे आता येताना सांगितलं नाही, कधी कधी जर तुम्हाला कुठल्या गोष्टीची गरज लागली तरी मी तुमच्या पाठीशी कायमस्वरूपी उभा राहणार आहे. ना या ठिकाणी कुठलं राजकारण बघणार किंवा कुठल्या गोष्टीची काही गोष्टी करणार नाही, पण तुमच्या तुमची जी एकी बघून तुम्ही जे जे काय कार्य करताय त्या कार्यालाच वेळोवेळी सहकार्य करण्यासाठी मी तुमच्यासाठी सतत पाठीशी उभा राहील असे त्यांनी मला सांगितलं आहे, ते गवाही दिलेली आहे. आतापर्यंत जे आपल्या पाठीशी आहे तसे पुढे राहणार आहे. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आपल्या कलबस्ती ग्रामपंचायतीचे अध्यक्ष माननीय आमचे मित्र सरपंच विकास शेठ गमरे, तसेच आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझे पंचायत समितीचे क्लार्क आमचे मनोज शेठ भोजने, की ज्याने एका व्हॉट्सअपवरती दाभोळकर, मनोज शेठ दाभोळकर आमच्या पंचायत समिती आमचे मित्र आहेत ते, त्यांनी व्हॉट्सअपवरती एक दिवशी एक पोस्ट टाकली आणि त्या पोस्टमध्ये नंतर ते ही संपूर्ण चालना मिळाली. एकोणीसशे अठरा नंतर आणि एकोणीसशे बावीस नंतर को-, कोरोना ब-, बंद झाल्यानंतर आमची योजना थांबली होती, पण त्यांनी परवा दिवशी आठ दहा पंधरा दिवसापूर्वी एक पोस्ट टाकली, तर म्हणजे आम्ही केलेल्या कार्याची, त्याच कार्याची पुनरावृत्ती आमच्या मुंबई मंडळाचं मित्रमंडळ आहे, मुंबईचं मित्रमंडळ आहे, सगळे तरुण मित्रमंडळ, त्यांनी त्या कामाची दक्षता घेऊन त्या पोस्टची हे घेऊन त्याचा हा परिणाम होऊन संपूर्ण गावामध्ये जे आज सी सी टी व्ही काल जवळ एकशे सत्तर ते एकशे ऐंशी खड्डे होते, पोरांनी पाहिले. मुंबईतून सकाळी सात सात वाजता आले, आठ वाजल्यापासून ते सगळे वरती तिकडे होते. आमच्या महिलांनी इथं आमची गावची मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये ठरलं की येणाऱ्या पाहुण्यांच्या योग्य रीतीने आपण स्वागत केलं पाहिजे, जेवणाची व्यवस्था केली पाहिजे. आमच्या महिला कालपासून, काल सकाळी नाश्ता, चहा, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, आजचं जेवण, दुपारची चहा आटपणार आणि आमचे मुंबई मंडळ तिथून निघून जाणार आहे. तर त्यामुळे.